आज प्रवेश झालेला आहे. रुग्णसेवा आरोग्य सेल शहर अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे.
मला प्रवेश झाल्यामुळे मी संजू भाऊंचे वगैरे सर्वांच्या टीमचे आभार मानतो.
आज प्रवेश झालेला आहे. रुग्णसेवा आरोग्य सेल शहर अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. अ, संजूभाऊ सावकारे तसेच युवराज भाऊ लोणारी यांच्या नेतृत्वाखाली मी चांगल्या प्रकारे काम करणार आणि शहर अध्यक्ष युवा मोर्चा गौरव आवटे हे मला सहयोग चांगल्या प्रकारे देणार हीच अपेक्षा ठेवतो.
मी शिवसेनेच्या माध्यमातून महायुतीचं काम भरपूर वेळा केलेलं आहे. असं नाही, संजू भाऊ जेव्हापासून राजकारणात आहे तेव्हापासून मी महायुतीच्या माध्यमातून काम करत होतो, पण काही काळात मी ट्रॅकवरनं बाहेर गेलो होतो. आज पुनश्च संजू भाऊंच्या विकासावरती विश्वास आहे कायम आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष युवराज भाऊ लोणारे यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय सतीश भाऊ सपकाळे, आमचे सर्व मित्र गौरव आवटे, सुमित भाऊ, सर्व एक परिवार असल्यामुळे मी पुन्हा त्यांना जॉईन झालेलो आहे. तर मी मला प्रवेश झाल्यामुळे मी संजू भाऊंचे वगैरे सर्वांच्या टीमचे आभार मानतो.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
भुसावळ शहरातील एकमेव प्रोफेशनल आणि विश्वसनीय ब्युटी पार्लर म्हणजे makeup and hair artist Kalpana Bhakare यांचे श्यामल ब्युटी हब होय. अत्याधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या स्किन अँड हेअर ट्रीटमेंटसाठी आजच आपल्या श्यामल ब्युटी हबला भेट द्या आणि खुलवा आपले सौंदर्य. आमचा पत्ता आहे श्यामल ब्युटी हब, गांधी चौक, पोलीस स्टेशनच्या बाजूला, मॉडर्न रोड, भुसावळ.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.